नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
या ठिकाणी मतदारसंघाचे प्रश्न अनिल दादांनी भाषणात सांगितले. या ठिकाणी पंढरपूरच्या तीर्थक्षेत्राला विकास आराखडा या भागातल्या सगळ्यांची काम नाही हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. अनेक शेतीचा प्रश्न आहे, रस्त्यांची व्यवस्था आहे, बेरोजगारीचा तर प्रश्न ऐरणीवर आहे. या सगळ्यातनं मार्ग काढायचा असेल तर महाविकास आघाडी म्हणून या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या मागे उमेदवार उभे केले पाहिजे. मला मान्य आहे की दोन उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत, त्याचा अभिप्राय साधं वर्णन करायचं असेल तर ती मैत्रीपूर्ण लढत आहे. त्यामुळं या दोघांची निवडणूक ही आमच्यात एकमत झालं नसेल, त्यामुळं दोन उमेदवार उभे राहिलेले असले तरी अनिल दादा सावंत यांना शरद पवार साहेबांचा आशीर्वाद आहे हे आपण विसरू नका. आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस हा सगळ्यात महत्वाचं चिन्ह आपल्या समोर असतो. भारतीय जनता पक्ष म्हणून समोर जे उभे आहेत त्या भारतीय जनता पक्षाने आपल्या सर्वांच्या समोर मागच्या 10 वर्षात अनेक प्रश्न उभे केले. एक म्हणजे बेरोजगार तरुणांची संख्या महाराष्ट्रात का वाढली? 21 ते 35 वर्षाच्या वयोगटामध्ये 30% बेरोजगारी आहे. याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या देशाच्या आणि राज्याच्या धोरणात आहे असं मला वाटतं. दिसेल तो प्रकल्प गुजरातला एकनाथ शिंदे यांनी गुजरातचं मांडलिकत्व स्वीकारलेलं आहे. आजची परिस्थिती महाराष्ट्राची आहे. एखादी कारखानदारी गुजरातला महाराष्ट्रात येणारी गेली तर हे तोंडातनं बरं पण काढत नाही. खासदार या महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प, 17 प्रकल्प राज्याच्या बाहेर गेले, त्याची यादीमध्ये प्रकाशित झालेली. आमच्या महाराष्ट्रातले प्रकल्प गुजरातला जातात. तो फॉक्सकॉन प्रकल्प गेला, 1.5 लाख पोरांच्या हाताला काम मिळालं असतं. काल परवा मोदी साहेबांनी टाटा एअरबस, टाटा आपली पुण्यात एअरबस फ्रान्सची महाराष्ट्रात येणार होता, तो यांनी पळवला. काल परवा बडोद्याच्या शेजारी नरेंद्र मोदींनी टाटा एअरबस प्रकल्पाचं उद्घाटन केलं. उद्घाटन, भूमिपूजन नाही, उद्घाटन. 21-22 हजार कोटीची गुंतवणूक झाली, 7-8 हजार पोरांना नोकरी लागल्या.
तुम्ही म्हणाल की हे काय सांगताय, आमचा काय संबंध आहे? तुमचा संबंध असा आहे की दरडोई उत्पन्नात 2009, 2001, 2, 3, 4 अगदी 13 सालापर्यंत महाराष्ट्र भारतामध्ये दरडोई उत्पन्नात दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकावर असायचा. गुजरात लय खाली होतं. पण जेव्हा महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस झाले 14 साली आणि नरेंद्र मोदी साहेब दिल्लीला आले, त्यानंतर फक्त 2 वर्षात यांनी महाराष्ट्राची एवढी वाढ आली की गुजरात महाराष्ट्राच्या वर कधी गेला कळलं नाही. 16 सालापासून गुजरात महाराष्ट्राच्या वर गेला. आज भारतात महाराष्ट्राचा नंबर 11वा लागतो. दरडोई उत्पन्न म्हणजे गुजरातची आपल्यापेक्षा मित्रांनो श्रीमंत झाली. पंढरपूरच्या माणसाचं उत्पन्न, महाराष्ट्रातल्या माणसाचं उत्पन्न गुजरातच्या लोकांच्या पेक्षा सरासरीनं कमी झालं. आपला महाराष्ट्र गुजरातच्या मागं गेला. मागे नेण्याचं पाप हे महाराष्ट्राच्या सध्याच्या सरकारचं आहे. आणि म्हणून पहिलं म्हणजे जे गुजरातला जातं, अनेक कार्यालय महत्वाची गुजरातला यांनी नेली, त्याच्या विरोधी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार तोंडातनं शब्द काढू शकत नाही. यांची ताकदच नाही. दिल्लीला आव्हान करण्याची ताकद नाही आणि गुजरातला कार्य म्हणण्याची ताकद नाही. नाशिक भागातलं पाणी थोड्या दिवसानं गुजरातला वळवतील, फार लांब गोष्ट नाही. इलेक्शन झालं की हाच उद्योग करणार आहेत भाजपचं सरकार, त्यांचं महाराष्ट्रात सरकार आलं तर. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करणं हे तुमच्या माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं आहे. भारतीय जनता पक्षाचं कमळ या मतदारसंघात उगवू न देण्यासाठी तुम्ही त्यांनी ताकदीने.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.